साहेबांकडे केली आणि ती तशीच झुकावली. या माझ्या राजरत्नने सुद्धा स्वतःचा जीव अगदी माझ्या साहेबांच्या मांडीवरती सोडला. बाळांनो, या पहिल्या बाळाचं दुःख माझे साहेब एवढ्या जवळून पाहत होते. माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू काही थांबेनासे झाले होते. परंतु मला कळत नव्हतं की मी माझ्या लेकराचं दुःख मांडायचं का माझ्या नवऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसायचे. तरी पण माझ्या साहेबांना खंबीर साथ देण्यासाठी मी मात्र माझ्या साहेबांच्या बाजूला खंबीरपणे बसून उभी होते. बाळांनो, तेवढ्यात काही वेळानंतर माझ्या राजरत्नाच्या आजूबाजूला खूप साऱ्या लोकांची गर्दी जमली. त्यापैकी त्या दिशेने एक कार्यकर्ता उठला आणि साहेबांकडे आला आणि साहेबांना म्हणाला, साहेब, राजरत्नाचा अंत्यविधी करण्याची वेळ झालीये, म्हणून त्यासाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा कपडा आणायचा आहे. काही पैसे असतील तर द्याल का? खरं सांगते तुम्हाला, हिमालयापेक्षा मोठी उंची असणारा तेवढा मोठा प्रज्ञा सूर्य होते माझे साहेब. परंतु माझ्या लेकराच्या अंत्यविधीसाठी लागणारं काही सामान आणि कफनासाठी लागणारा का कपडा तो आणण्यासाठी माझ्या साहेबांच्या खिशामध्ये, त्या तेवढ्या मोठ्या विद्वानाच्या खिशामध्ये फुटकी कवडी नव्हती हो. एक रुपया नव्हता. तो प्रश्न विचारताच माझ्या साहेबांची खाली मान झुकावली आणि मला हे सगळं काही कळालं. आणि बाळांनो, हे मला कळताच मी कसलाही विचार न करता पटकन माझ्या साडीचा पदर घेतला आणि टराटरा फाडला. खरं सांगते बाळांनो तुम्हाला, माझ्या राजरत्नाच्या अंत्यविधीसाठी कफनाला लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही हो. माझे साहेब बॅरिस्टर असताना सुद्धा माझ्या लेकराच्या अंत्यविधीसाठी कफनाला लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही. माझा राजरत्न या माझ्या पदरागणीच गेलाय हो बाळांनो. या माझ्या पदरागणीच माझं बाळ सोडून निघून गेलं. म्हणजे बघा ना, माझे साहेब तेवढे मोठे बॅरिस्टर असताना सुद्धा माझ्या त्या राजरत्नाला त्याच्या अंत्यविधीसाठी लागणारं काही सामान आणि अहो कफनासाठी लागणारा कपडा सुद्धा मिळाला नाही. तो माझा चिमुकला बाळ राजरत्न या माझ्या पदरागणीच गेलाय पोरींनो, या माझ्या पदरागणीच गेलं ते माझं बाळ. म्हणून कधी कधी वाटायचं ज्याचं पोटचं पोर जातं ना त्यालाच दुःख कळतं. तरी पण माझ्या साहेबांनी या पहिल्या बाळाचं दुःख एवढ्या जवळून पाहिलं होतं. अहो, मी तर माझ्या चार पोटच्या पोरांचं दुःख पाहिलं होतं, मग माझं दुःख तर केवढं मोठं असणार. तरी पण माझ्या साहेबांच्या डोळ्यातील अश्रू थांबेनासे झाले होते. म्हणून मी माझ्या साहेबांना समजावून सांगितलं, साहेब अहो मान्य आहे मला, आपला राजरत्न आपल्याला सोडून कायमचा निघून गेलाय, परंतु तुमची सगळी स्वप्न माझा यशवंत पूर्ण करेल असा ठाम विश्वास मी माझ्या साहेबांना पटवून दिला. खरं तर बाळांनो, त्या दिवशी त्या क्षणी माझा मुलगा राजरत्न आंबेडकर हा आमच्या सर्वांना सोडून कायमचा निघून गेला असेल, परंतु आज तुमच्या सर्वांच्या समोर माझा पंतू राजरत्न आंबेडकर अगदी खंबीरपणे उभा आहे. माझी सून मीरा, अहो तिची तब्येत एवढी खालावलेली असते, तिला खुर्चीवर सुद्धा व्यवस्थित बसता येत नाही, ती महाउपासिका आहे, तरी सुद्धा ती माझी दोन्ही लेकरं आज तुमच्या समोर खंबीरपणे उभी आहे आणि तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत. नेमकं काय सांगतायत होते? त्यांचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सर्वांनी कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारावा. बाळांनो, तुम्हाला ती माझी लेकरं काय आणि मी काय, आज कोणी जरी येऊन सांगितलं की कागदोपत्री बौद्ध धम्म स्वीकारा असं म्हणतात, तुमच्या डोक्यावरती एक प्रश्न अगदी टवकारून उभा राहतो. तो कोणता आहे माहिती?